हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी दिग चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी दिग चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Fat. फॅटचा मराठीत अर्थ मेद, चरबी, वसा, जाड, धष्टपुष्ट, लठ्ठ, भरपूर असलेला किंवा चरबीयुक्त होत आहे. फॅटला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The dog got fat after eating too much. दुसरा वाक्य आहे, The baby has cute fat cheeks. तिसरा वाक्य आहे, The pig is big and fat. चौथा वाक्य आहे, They saw a fat squirrel in the park. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.